मला मला classmates ह्यांच्यापेक्षा बरं काम करायचंय की लोक माझ्याकडे लक्ष देतील, आईशपथ ही भावना नव्हती माझ्या डोक्यात, अजिबात नाही. मला उलट मला असं झालेलं की अरे यार यांच्याबरोबर पण आपण दिसणार, म्हणजे यांना तर पाहायला लोक येणारच, म्हणजे ankush chaudhary यांना पाहायला लोक येणार डेफिनेटली, सई ताम्हणकरला पाहायला लोक येणार, सोनाली कुलकर्णीला पाहायला लोक येणार.
हं.
ते त्यांना पाहायला जेव्हा येतील तेव्हा आपलंही काम पाहतीलच की.
बरोबर. हं, हं, हं.
आणि आपलंही काम पाहिल्यानंतर कधीतरी अशी वेळ येईल की यार आता आपलंही काम पाहायला येत आहे, असं होईलच की.
हं.
मला जेवढं माहिती आहे, जेवढा अनुभव मला मिळालेला आहे,
हं.
ankush chaudhary यांनीच मला त्या सिनेमाच्या वेळेला खूप जास्त सपोर्ट केलाय. आणि जेव्हा माझं कौतुक झालेलं आहे तेव्हा फोन करून मला सांगितलंय तुझ्याबद्दल असं छान छापून आलंय, असंच यायला पाहिजे. आता मी तुला मेसेज दाखवतो. माझ्या प्रत्येक सिनेमाच्या प्रत्येक गाण्याला असंच एवढाच एक सुपर. आता हे होतं झिम्माच्या वेळेचं.
हो, अंकुशचं.
त्याच्यानंतर मेसेज केला, ओले आलेचा ट्रेलर कमाल, thank you so much. मग आम्ही पेंचला गेलो होतो, ते हे केले. श्रीदेवी प्रसन्न टीजर मस्त, गाणं आलं तेव्हा फक्त कडाक एवढंच.
कडक.
सो मला माहितीये, म्हणजे मला माहितीये तो हे इतकं मनापासून करतोय. सो ह्या लोकांपासून दडपण यायची काय गरज आहे, जर का ते एवढं सपोर्ट करतायत आपल्याला. त्यांनाही हवंय आपण आपण मोठं व्हावं आणि आपण चांगलं करावं. आणि म्हणून मला ही आपली मराठी इंडस्ट्री भयंकर आवडते. मला नाही वाटत पाय खेचणारे लोक आहेत तिकडे. माझे तरी पाय असेल ना, असेल ना, तो कम्फर्ट झोन असतो ना प्रत्येकाचा, की मला ह्याच्याबरोबर काम करायला आवडतं, मग मी करतो ह्याच्याबरोबर, ओके करा, फेअर इनफ, काहीच म्हणजे काहीच हरकत नाही.
ग्रुपिझम आहे असं वाटतं तुला ग्रुपिझम? हां, हां.
मी माझा पण कदाचित म्हणजे मी म्हणतो खरा की मी माझा काही ग्रुप बीप नाहीये, पण लोकांना वाटत असेल मी कुठल्या तरी ग्रुपचा भाग आहे, फेअर इनफ.
पण ग्रुपिझमचा बळी कधी जाय जावं लागलंय?
कधीच नाही, अजिबात नाही.
सिनेमा गेलाय हातातून? रिजेक्शनचा सामना?
अनेकदा, भरपूर.
असा एखादा स्पेसिफिक तुला सांगा सांगता येईल असं, नाव न घेता, पण बाबा झालं सगळं डन झालं आणि नंतर कळलंय रिजेक्ट.
मराठीसाठी तरी नाही, किंवा एक आहे मराठीसाठी, पण त्याचं मला जर असं वाईट वाटण्यापेक्षा अरे यार ही संधी गेली असं मला झालं.
हं.
जे हायवे सिनेमासाठी मी ऑडिशन दिली होती उमेश कुलकर्णींच्या, आणि मी मी भयंकरच फॅन आहे उमेश सरांचा, तर त्यांच्या सिनेमासाठी ऑडिशन दिली होती आणि माझ्या मते ती चांगली झाली होती असं मला वाटतं की यार छान झाली यार, मस्त केलं आपण.
हो. बेस्ट. हं.
पण ते नाही वर्कआउट झालं, ते मे बी नाही मला जमलं ते कॅरेक्टर नीट पोर्ट्रे करायला ऑडिशनमध्ये, आणि मग तिकडे रिजेक्ट झालो मी.
हं, हं, हं.
पण ऑब्व्हियसली मला उमेश सरांनीच नंतर का झालास, काय वाटलं, मला काय अपेक्षित होतं, हे सगळं त्यांनी सांगितलं. मग मला असं वाटलं की हां करेक्ट आहे. सो माझा कुठला निगेटिव्ह अनुभवच नाही आहे या आपल्या मराठीतला, एकही निगेटिव्ह अनुभव नाही.
हं, हं.
ना कोणी माझ्या विरुद्ध कट रचलेत, ना कोणी माझे पाय खेचण्याचा प्रयत्न केलाय. माझ्या पाठीमागे बोलले असतील तर मला देणं घेणं नाही आहे डेफिनेटली.